मार्केटिंगचा पार्ट वीसवा आपण आता ह्या पार्टमध्ये पाहणार आहोत. ग्राहकांचा विश्वास कसा वाढवायचा, तर ह्या विषयामध्ये आपण गट टॉपिकवरती डीपमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. ग्राहकांचा विश्वास वाढवण्यासाठी काही टेक्निक, काही हुक मी ह्या टॉपिकमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. आत्ता माझ्यापाशी हा तुम्हाला लॅपटॉप दिसत असेल. मी आता ज्या इकडं ज्या ओनरकडून घेतला आहे, जर त्या त्यांनी मला हा लॅपटॉप फसवला किंवा तो म्हटला की ह्या लॅपटॉपमध्ये फंक्शन एवढे पाचशे बारा जी म्हणजे पाचशे बारा जी बी ह्या लॅपटॉपचं फंक्शन आहे किंवा एच एस डी याच्यामध्ये ग्राफिक्स सेम रॅम आहे, तर हे प्रॉपर जर असेल आणि त्यांनी त्याची सर्व्हिस एकदम प्रॉपर पद्धतीने जर मला दिली असेल तर माझा तिथं म्हणजे कस्टमरचा विश्वास वाढतो. विश्वास वाढल्याच्या नंतर कस्टमर तुम्हाला रिपीट रिपीट सेल्समध्ये रूपांतर करतो. त्याच्यासाठी तुम्हाला एक म्हणजे प्राईज असतं, प्राईज एक निघू असले तर त्या प्राईजमध्ये जास्त डिफरन्स नसावा, त्यांनी तुमचा विश्वास तुटतो. आणि प्रोडक्ट्समध्ये म्हणजे एक्सपायरी डेट असेल किंवा वेगवेगळे जे फंक्शन असेल त्याच्यामध्ये जर प्रॉपर नसेल तर तिथनं पण तुमचा विश्वास तुटतो. आणि तुला त्या गोष्टी तुम्ही चांगल्या पद्धतीने जर दिल्या ना तर तुमचा विश्वास पण वाढेल. आणि अशा जर चुका झाल्या तुमच्याकडनं तर तुमचा कस्टमरचा विश्वास तुटेल, हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्या गोष्टीमध्ये तुम्ही जर विचार करता म्हणजे जर आयफोन आयफोन म्हणजे तो प्रत्येकाचा आयकॉन मोबाईल्स असा झालेला आहे, तर त्या आयफोनचे कस्टमर त्यांचा विश्वास असतो. आयफोन आयफोन म्हणजे कंपनी म्हणजे ट्रस्ट व्हॅल्यू ट्रस्ट व्हॅल्यू आणि क्वालिटी, त्याच्यानंतर प्राईज पण म्हणजे प्राईज पण एकदम जास्त आहे, पण कस्टमरला ट्रस्ट येतो, क्वालिटी एकदम इन इन म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे. असे जर तुम्ही कस्टमरला दिले तर कस्टमरचा विश्वास वाढेल आणि तुम्हाला ग्राहक जास्तीत जास्त अधिक अधिक भेटतील. वर्ड ऑफ माउथ पण कस्टमर विश्वासनेही चालतो. म्हणजे जर कस्टमर असेल चांगली सर्व्हिस जर बेटर वाटली तर तो जास्त लोकांना ही सर्व्हिस रे प्रमोट करतो. तर कस्टमरच तुमचा हा प्रमोशन करणारा इन्फ्लुएन्सर आहे. तर तुम्ही कस्टमर कस्टमरचा विश्वास वाढवण्यामध्ये जास्त अधिक अधिक तुम्ही प्राधान्य द्या, जेणेकरून तुमचा कस्टमर वाढेल आणि तुमच्या बिझनेसला पण एक ऑफ अप डाऊन म्हणजे मुवमेंट भेटेल. मुवमेंट भेटल्याच्या नंतर तुमचा सेल्स पण एकदम चांगल्या पद्धतीने ग्रो होईल. तर ते करण्यासाठी तुम्ही कस्टमरचा विश्वास वाढवा, तुमची प्रोडक्ट क्वालिटी चांगली ठेवा, तुमची प्राईज व्यवस्थित ठेवा. त्याच्यानंतर तुमचा प्रमोशन करताना ट्रस्ट बिल्ड प्रमोशन करण्यासाठी तुमचा कस्टमर चांगला ठेवा. कस्टमर ठेवण्यासाठी तुम्हाला विश्वास वाढवावा लागेल. विश्वास वाढवण्यासाठी या गोष्टी जर तुम्ही केल्या, पहिली गोष्ट म्हणजे प्राईस, दुसरी म्हणजे क्वालिटी. क्वालिटीमध्ये क्वालिटी is the king आहे, तर तुम्ही त्या गोष्टीला तुम्ही कॉम्प्रोमाइज नाही केलं पाहिजे. क्वालिटी एक महत्त्वाची आहे, प्राईस महत्त्वाची आहे आणि कस्टमरला तुम्ही त्या गोष्टीवरती काय देता, म्हणजे जर तुम्ही एखादा लॅपटॉप, हा लॅपटॉप घेतला आहे, त्या म्हणजे ज्याच्याकडून घेतला आहे त्यांनी जर मला तीन महिन्याची याला लॅपटॉपला वॉरंटी दिली किंवा वर्षाची वॉरंटी दिली, तर त्यांनी ती वॉरंटीमध्ये तुम्ही जर त्यांनी क चेंज केलं, म्हणजे लॅपटॉप मला दुसरा चेंज करून दिला किंवा त्याच्यात जी वेगवेगळे चेंजेस झालेत किंवा बिघडला आहे तर तो चालू करून दिला आहे, तर तिथनं पण माझा विश्वास, तो कस्टमरचा विश्वास वाढतो आणि तो तुम्हाला रिपीट कस्टमर देण्यामध्ये पण हेल्प करतो. तर अशा गोष्टी असतात त्या तुम्ही कस्टमरचा विश्वास वाढवण्यासाठी मदत होईल. आणि अशा गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमचा बिझनेस पण वाढेल, कस्टमरचा विश्वास पण वाढेल आणि तुम्हाला चांगल्या प्रकारचा बिझनेस ग्रो होईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कोणत्या नवीन टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.